फोंडा लोरे घोणसरी पंचायत समितीमध्ये मानसी मराठे यांचा बहुमतानं विजय होईल असा विश्वास पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे.
पंचायत समिती लोरे ते भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य मामा हळदिवेजी आणि लोरेच्या उमेदवार सौ मानसी मराठे मॅडम यांच्या प्रचाराच्या निमित्ताने इथे उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे नेते माजी आमदार सन्मान्य रवी पाठक साहेब, शिवसेनेचे उपनेते सन्मान्य संजय आगरेजी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रमुख सभापती सन्मान्य तुलसीदास रावराणेजी, सन्मान्य आमचे भारतीय जनता पक्षाचे या मंडळाचे अध्यक्ष दिलीप तळेकरजी, उपस्थित असलेले मनोज रावराणे, अजय रावराणे, उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुका प्रमुख दा-, दामू सावंत, हळदिवे राणे मॅडम, उपस्थित असलेले या भागाचे सर्व भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व प्रमुख पदाधिकारी, सन्माननीय सरपंच, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य मामा हळदिवेजी आणि मराठे मॅडमच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही इथे सगळेजण आलेलो आहे. माझ्या अगोदर सगळ्याच मान्यवरांनी आपल्याला येणाऱ्या सात तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीचे आमचे दोन्ही उमेदवार यांना मतदानारूपी आपल्याला आशीर्वाद द्यायचा आहे असा आग्रह आणि विनंती आपल्याला केलेली आहे. ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक तसं म्हटलं तर आता एकतर्फी होत चाललेली आहे. तर समोरचे आमचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, विरोधी उमेदवार आहेत, त्यांना नेमकं मतदान का करावं हा फार मोठा प्रश्न आमच्या सगळ्या मतदार मतदारांच्या समोर आलेला आहे. जरा तुम्ही थोडं मागे आलात ना, मागे माता भगिनी बसल्या, सगळ्यांच्या समोर पडलेला आहे. ही जिल्हा परिषदची पंचायत समितीची निवडणूक पण सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वात आपण लढवतोय. निवडलेले दिलेले प्रत्येक उमेदवार हे सन्मान्य राणे साहेबांनी अतिशय विचारपूर्वक महायुती म्हणून आपल्या सगळ्यांना दिलेले आहे. गेली सत्तावीस वर्ष ही जिल्हा परिषद सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वात आहे आणि मला विश्वास आहे की पुढची पाच वर्ष पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे राणे साहेबांकडेच ही राहणार हे माझं निश्चित आहे.
पण बांधवांनो, ही निवडणूक लढवत असताना आम्हाला विरोधकांचे किंवा विरोधी पक्ष जे आहेत, महाविकास आघाडी, उबाठा उबाठा यांची आम्हाला काही चिंता नाही. कारण जसं तुम्ही ऐकलं असेल की सिंधुदुर्गाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सहा जिल्हा परिषद सदस्य आणि जवळपास सोळा पंचायत समिती सदस्य हे बिनविरोध आम्ही निवडून आणलेले आहे, बिनविरोध. म्हणजे त्या त्या मतदारसंघामध्ये ह्या विरोधी लोकांकडे उमेदवार पण टिकू शकले नाही, अशी यांची अवस्था आहे. आणि जे आता उरले आहेत त्यांना मतदान करत असताना, कधी प्रचार करत असताना पण ते बिचारे दिसत नाही. दिसले तरी पण आम्हाला बघून बिचारे लपतायत, तर त्यांना माहिती आहे नऊ तारखेनंतर आमच्याकडे द्यायचं आहे. आणि म्हणून थोड्या भीतीचा त्यांच्या मनात प्रश्न आहे की बाबा आता प्रचार केल्यानंतर आम्ही तर पडणारच आहोत, पडल्यानंतर परत नितेश राणेकडे जायचं आहे, परत निधी ह्याच्याकडूनच घ्यायची आहे, दुसरा काय पर्याय हा काही ठेवलेला नाही यांनी, परत राणे साहेबांचाच आशीर्वाद घ्यायचा आहे, परत निलेश साहेबांकडेच जायचं आहे. मग हे चार पाच दिवस आम्ही नेमकं प्रचार करून पण आम्हाला काय फायदा, असे एकंदरीत सगळं वातावरण दिसत आहे. आता मी खारेपाटण करत करत आपल्याकडे आलोय, पुढे आता हरकुळ आणि या सगळ्या दिशेत जाणार आहे. उबाट्यातले मोठ्यातले मोठे नेते, याच्यानंतर पाठक साहेब मी हरकुळला जाऊन तिथे सतीश सावंत आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. म्हणजे उरलं सुरलं पण सगळं एकदम साफ करणारं काम आमच्या माध्यमातून सुरू आहे. आज जिल्ह्याने लोकसभेपासून ते आतापर्यंत हे मान्य केलं आहे की ह्या जिल्ह्याचा विकास हा सन्मान्य राणे साहेब आणि महायुतीच करू शकते, हे जिल्ह्यांनी जिल्ह्याच्या जनतेने मान्य केलेलं आहे. आणि म्हणून लोकसभा, विधानसभा, नगरपालिका या प्रत्येक निवडणुकीमध्ये फक्त महायुतीलाच लोकांनी निवडलेलं आहे. या मतदारसंघ बघा फोंड्याचा, आमचे मामा हळदिवे साहेब उभे आहेत, राणे साहेबांनी आणि आम्ही सगळेजण जेव्हा महायुती म्हणून बसलेलो तेव्हा ह्या कणकवली मतदारसंघामध्ये दोन मतदारसंघ हे शिवसेनाला द्यायचे ठरले आणि त्याच्यामध्ये हा फोंडा मतदारसंघ आला, शिवसेनेने मागितला, आम्हीही मान ठेवला आणि त्याला तर ठीक आहे फोंडा तुम्ही लढवायचे ना तुम्ही लढवा. आणि मग मामा हळदिवेंचं नाव तिथे निश्चित झाले. तर मामा हळदिवेंचे बिचाऱ्यांची झाली पंचायत, माझ्याकडे आले आणि मिठी मारून रडायला लागले. मला काय चिंता करू नका, तुम्ही घरातल्या एक रूम मधून दुसऱ्या रूम मध्ये जाताय, घर एकच आहे, काही चिंता नाही, दरवाजा पण मेन दरवाजा एकच आहे, एका रूम मधून दुसऱ्या रूम मध्ये तेवढा फरक आहे, काय चिंता करू नका मामा. आणि प्लस आमचे मामा नव्वद बॅचचे आहेत, राणे साहेबांचे जे नव्वद पासून जे जे कार्यकर्ते ज्यांनी राणे साहेबांच्या पूर्ण प्रवासामध्ये जे राहिले त्याच्यामध्ये आमचे मामा हळदिवे आणि आमचे मराठे आहेत.
दोन्ही हे जे वरती खालचे जे उमेदवार, आणि म्हणून हे दोन्ही जी घरं आहेत ती आमच्या हक्काची आहेत, राणे कुटुंबाची घरं. आणि मामा हळदिवे म्हणजे पन्नास जे उमेदवार आहेत ते काही निलेश साहेबांनी विनंती केली की मी विनंती केली आहे, काही आगरेजींनी सांगितलं आहे, काही दत्ता सावंतनी सांगितलं आहे. हा एकच उमेदवार हा आमच्या आईचा उमेदवार आहे, म्हणजे मामा. मला एकच फोन आला दिलीपजी की नितेश हा उमेदवार तू नक्की करून आणायचं, आणि तिथे नाही बोलण्याचा प्रश्न येतच नाही. आणि म्हणून नुसतं उमेदवार देणं नाही, पण मामांना निवडून आणण्याचं काम हे आता आमच्या सगळ्यांच्या खांद्यावर असल्यामुळे आपल्याला विनंती करायला आले. कारण का मामांचं काम हे घराघरात आहे, आम्हाला काही वेगळं सांगायची काहीच गरज नाही. प्रत्येक घरामध्ये जनसंपर्काच्या नावाने दिवस रात्र स्वतःच्या तब्येतीच्या बद्दल ना चिंता करता दिवस रात्र संपर्कात राहणारा हा राणे साहेबांचा सच्चा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून आज मामा हळदिवेंची ओळख आज पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. आणि म्हणून त्यांना जिल्हा परिषदेमध्ये सन्मानाने आपले आशीर्वाद घेऊन पाठवणं ही विनंती आम्हाला तुमच्या समोर करायची. तुम्ही फक्त मामांच्या साथ द्या, आशीर्वाद द्या. येणाऱ्या सात तारखेला त्यांच्या नावापुढे त्यांना आणि मराठे मॅडम खालती यांना फक्त हे वरती धनुष्यबाण आणि खालती कमळ चिन्हावर मतदान करा. मी आपल्याला विश्वास देतो, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या कोंडा आणि या खालती पंचायत समितीमध्ये निधीची कुठलीही कमी पडून देणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. शेवटी जिल्हा जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्याच माझ्याकडे आहेत, मी जे बोलणार त्यालाच निधी भेटणार, दुसऱ्याला निधी देण्याचा प्रश्नच राहत नाही. आणि आगरेजी बरोबर बोलले, आपला हात आकडता लगेच चिन्ह बोलून मी निधी देतो. माझ्या कमळ चिन्हाचा धनुष्यबाणच्या हे निधी घेऊन जा, चुकून मशालचा निघाला असलेली निधी कमी करून टाक. सगळ्या सरपंचांना तेव्हाच ग्रामपंचायतीला सांगितलेलं, आम्हाला ग्रामपंचायती द्या, नाही तर एक रुपयाची निधी देणार नाही. फटाफट फटाफट सगळे सरपंच बसले म्हणे. तसंच हाही विषय, कारण शेवटी आम्हाला विकास करायचा. आज राज केंद्रात, राज्यात आणि जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आमचे, मुख्यमंत्री आमचे, खासदार आमचे, आमदार आमचे, पालकमंत्री आमचे, सगळ्याच्या सगळे अगर एकाच विचाराचे असतील तर उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती पण अगर आमच्या विचाराला तुम्ही द्याल तर तुम्ही विचार करा किती विकास आम्ही करू शकतो. आज पुढची चार वर्ष ही निवडणूक झाल्यानंतर एकही निवडणूक नाही, आचारसंहितेचा प्रश्न राहत नाही. पाहिजे तेवढी निधी या पंचायत समिती जिल्हा परिषदेला आम्ही देण्याची एक चांगली सुवर्ण संधी ह्या निमित्ताने आलेली आहे. आणि मामा हळदिवे आहेत, मराठे मॅडम अनुभवी लोक आहेत तिथे, चांगला या मतदारसंघाचा विकास कसा करू शकतो यासाठी आम्ही पूर्ण पद्धतीने सज्ज आहोत. फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. मला माहिती आहे की थोडं संभ्रम आहे या मतदारसंघात. आमच्यातले राजन चिके अपक्ष उभे राहिले, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना कुठे ना कुठेतरी संभ्रमाचं वातावरण आहे. माझ्या कोण माझं नाव घेत आहे, कोण आमच्या मनोजराव राणेंचं नाव घेत आहे, सांगते की नाही बाबा, आतमधून सगळे आमचे आहे, आतमधून आपल्यालाच मदत करायची. मी तुम्हाला एक स्पष्ट करणार आहे, लिहून घ्या, माझा व्हिडिओ फिरवा, सगळं फिरवा. राणे हे कधीच डबल करत नाही, जिथे असतो तिथे प्रामाणिक असतो. आम्ही निलेश साहेबांना शब्द दिलाय की ह्या मतदारसंघामध्ये तुम्हाला दोन आम्ही मतदारसंघ सोडणार आहे आणि ते दोन्ही मतदारसंघ तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी पण आमची असल्यामुळे ही जबाबदारी आमची वाढलेली आहे. त्याच्यामधला एक मतदारसंघ बिनविरोध करून टाकलाय जाणवलीचा, आता हा एक राहिलेला आहे. आणि म्हणून कोणी तुम्हाला काही घेऊन सांगेल, कोणी माझं नाव देईल, कोणी मनोज राव राणेंचं नाव देईल, कोण तुलसीदास राव राणेंचं नाव देईल, कोण आमच्या भारतीय जनता पक्षाचे दुसऱ्या कार्यकर्त्याचं नाव, असं बिलकुल जिथे कमळ तिथेच आम्ही, हे लक्षात ठेवून तुम्ही एक काम करायला पाहिजे. आणि आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगतो, राजन चिके आमचे शत्रू नाही, कधीच होणार नाही, आमच्या अतिशय जवळचे सहकारी आहे. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या समोर मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो, एकदा नऊ तारीख झाल्यानंतर आमच्या राजन चिकेंना पण स्वीकृत करून मी जिल्हा परिषदला पाठवीन, हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने, त्यांनाही खाली हात बिलकुल ठेवणार नाही. माझा जुना सहकारी, ज्येष्ठ सहकारी आहे, त्यांना बिलकुल देणार नाही, ठेवणार, मोकळं सोडणार, त्यांनाही मी जिल्हा परिषदला पाठवणार. पण निवडून आपल्याला मामा हळदिवेजींना द्यायचं, कारण का आज धनुष्यबाणवर मामा हळदिवे उभे आहेत. आणि म्हणून तुम्हाला एक विनंती मी करणार आहे, कुठे मागे पुढे बघू नका, कोणी काही बोलून दे, कोणी किती येऊन दे. आता समोरचा बघा, त्याच्यानंतर तो उमेदवार कोण राष्ट्रवादी काँग्रेसचा, आणि त्याला काय उमेदवार म्हणतात, हा? तो उमेदवार आहे तो, तो शक्ती कपूरला आवडल्यासारखा कसा दिसतो तसा आहे. हा? आणि तो पूर्ण दाढी पण नाही रे, ते चायनीज लोक असतात ना एवढी, त्याला कुठल्या गेटवर उभा केला तर कोण काय म्हणतात त्याला, वॉचमॅन दिसेल तो. आणि तुम्हाला सांगतो, तो काय आता निवडणुकी झाल्या झाल्या सहा महिने पण बाहेर राहणार नाही. तडीपारचे सगळे कार्यक्रम चालू आहेत त्याचे, सहा महिने पण बाहेर ठेवत नाही, सहा महिने पण राहणार नाही. आमच्या इकडचे लोक, एकट्या पुनर्वसनचे लोक आले, त्यांना माहिती आहे, चोपलेला ते लोकांनी त्याला माहिती आहे काय म्हणून ते धू धू धुतलेला ते. आणि यांना उमेदवार, हे असे उमेदवार आहेत, हा, फटके खाणारे, लोकांच्या विरोधात जाणारे, लोकांच्या विरोधात भूमी राहत्या गावामध्ये कोण त्याला तीन मतं तरी दिले ना तरी काही आहे, ही अशी अवस्था आहे. आणि म्हणून सांगतो, फक्त इथे राजन चिकेंबद्दल गैरसमज तयार करतील तुमच्या मनात की हे नितेश राणेंच्या नितेश राणेंच्या छुपा पाठिंबा आहे, ते मनोजराव राणे बघा मिटिंग घेत नाही, मनोजराव राणे बघा कशा बाहेर, काही नाही. मनोज आमच्या आम्ही बरोबर शंभर टक्के आहे, आडनावामध्ये राणे आम्ही गपला करत नाही, प्युअर आहे.